बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्तानं पूर्णा शहरातील शांतीनगर येथे भव्य प्रबोधनपर गायनासह एक पात्री प्रयोग मी आंबेडकर बोलतो याचं सादरीकरण करण्यात आलं. या प्रसंगी भदंत बोधिधम्मा, भंते पय्यावंशी, भंते संघरत्न यांच्यासह भिक्खू संघाची उपस्थिती होती. पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरसेवक अनिल खरकराटे होते, तर स्वागताध्यक्ष म्हणून महाराष्ट्र पोलीस मोहित कांबळे होते. यावेळी राम बिडकर मुंबई यांनी मी आंबेडकर बोलतो या एकपात्री प्रयोगाने मंत्रमुग्ध करत भावनेला हात घाल घातल्याने समस्त आंबेडकरी समाजाने या एकपात्री प्रयोगाचे अभिनंदन केले व त्यावर चालण्याचे अभिवचन केले. तर विनोद जाधव आणि संच भोकरदन यांनी आपल्या सुरील वाणीने भीम व बुद्ध गीते सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. सार्वजनिक भीम व बुद्ध जयंती मंडळाने यावेळी तीन ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमासह शैक्षणिक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अनेक मान्यवरांसह विद्यार्थी, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांना सन्मान चिन्हासह प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. सामाजिक जा जाणीव ठेवत येणाऱ्या पिढीला प्रेरणा मिळेल अशी उपक्रमे राबविली, त्याबद्दल पूर्णेकरांनी जयंती मंडळाचे अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या यशासाठी भदंत बोधिधम्मा, साहेबराव सोनवणे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, त्र्यंबक कांबळे, दिलीप गायकवाड, सूरज जोंधळेसह सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे सर यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित दर्शवली होती.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचे मुख्य मार्गदर्शक भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर, पूज्य भंते पय्यावंशीजी, पूज्य भंते बोधिधम्मा व भिक्खू संघ सगळ्यांना विनम्र अभिवादन करून मागच्या अकरा एप्रिलपासून आपल्याजवळ ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रत्येक कार्यक्रम हर्षोल्लासामध्ये साजरा होत आहे. या जयंती मंडळाने खूपच चांगले चांगले कार्यक्रम व चांगले चांगले उपक्रम यावर्षी राबवलेले आहेत. असंच प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये वाढ होऊन चांगल्या चांगल्या कार्यक्रमाची मेजवानी आपल्या पूर्णेकरांना मिळत राहावी अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आपल्याकडे संपत्ती, पैसा पोटापुरता असेल आपल्याजवळ, परंतु आजच्या काळामध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या लेकरांना घडवणं एवढं कठीण आहे. मागच्या वेळेस सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या एबिलिटीज असतात आपल्यामध्ये, आपल्या लेकरांमध्ये जी क्षमता आहे त्या क्षमतेनुसार सुद्धा खूप मोलाचं हा शब्द आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिक्षणाचे जे दारं उघडे करून दिलेले आहेत मुलींसाठी, मुलांसाठी, तर आजचा हा युग असा आहे की ह्या मनुवादी लोकांनी शिक्षणाला व्यापारीकरण करून ठेवलेलं आहे. आज ह्या व्यापारीकरणच्या शिक्षणा शिक्षणाच्या कार्य कार्यकाळामध्ये आज आपले लेकरं आपण शिकवणं हे खूप कठीण झालेलं आहे. याच्यासाठी आज साधं जर तुम्ही वैद्यकीय शिक्षण जर आपल्या मुलाला द्यायचं असेल आणि विचार केला आपलं लेकरू दोन चार मार्काने मागं पडलेलं आहे आणि आपण त्यांना त्या विद्यार्थ्याला जर आपण प्रायव्हेट शिक्षण द्यायचा जर प्रयत्न केला तो शक्य नाही. असे विद्यार्थी या स्पर्धेच्या युगामध्ये मागं पडत आहेत. तर हे ही गोष्ट, ही बाब बरी नाही. याच्यासाठी जास्त जास्त करून आपण आपल्या लेकरांना शिक्षण आणि बहुतेक बहुतेकदा मी असं पाहत असतो, मुलगा किंवा मुलगी आठवी नववीला गेली की त्यांचे आई वडील जागृत होतात, अभ्यास कर, अभ्यास कर, परीक्षा आली. नाही, ही गोष्ट बरोबर नाही. त्या मुलाला तुम्ही त्या बालवाडीपासूनच त्यांच्या त्या लेकरांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे, तर आपण अशा ह्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण आपले लेकरं टिकू शकतो.